प्रतीक,
अरे ताई,
अरे एवढं सकाळी सकाळी कुठं?
ते कास्ट व्हॅलिडिटीचं काम होतं, त्यासाठी चाललो.
का बरं, कोणासाठी?
माझ्या बहिणीचं ऍडमिशन करायचंय, त्यासाठी.
काय करणार आहे ती पुढं नेमकं? 12वी झाली असेल ना तिची?
डॉक्टर व्हायचंय तिला आणि मार्क्स पण चांगलेत तिला.
अरे वा,
नीटला पण मार्क्स चांगलेत तिला, ऍडमिशन तर होईलच.
बघ प्रतीक, किती भाग्यशाली आहे तुझी बहीण.
हो ना ताई, बाबासाहेबांची पुण्याई.
खरं तर प्रतीक स्त्री शिक्षणाचे बीज रवणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले हे आयुष्यभर झटले रे, आणि त्याच गोष्टीचा विचार करून बाबासाहेबांनी स्त्रियांना संविधानामध्ये हक्क दिला.
बघा ना ताई, आधी स्त्रिया चूल आणि मुलंच करत होत्या, पण आजची स्त्री शिक्षण घेऊ शकते, उच्च पदावर जाऊ शकते आणि आहेत सुद्धा.
आपल्या महापुरुषांनी स्वतःच्या जीवावरती मोठमोठ्या शिक्षण संस्था काढल्या का तर गरीब मुलांना शिक्षण मिळावे म्हणून.
बाई, तुम्ही काल कुठे होतीस?
मी ना माझ्या भावाचं ऍडमिशन करायला गेले.
मग झालं का ऍडमिशन?
हो झालं अगं, पण तो थोडा नाराजच आहे.
का?
कारण 91% असून सुद्धा पाहिजे तसं कॉलेज नाही भेटलं.
अगं आपण ओपन वाले, आपल्याला कसलं आलं आरक्षण?
हो ना.
आरक्षणामुळे माझ्यासारखा गरीब गावखेड्यातील मुलगा आज शिक्षण घेऊन नोकरी करू शकतो, हीच तर बाबासाहेबांची देण आहे.
बघ ना, आंबेडकरांनी तर फक्त दलितांसाठी केले.
आणि तसंही आपल्यासाठी काय केलंय आंबेडकरांनी?
हो ना.
तसं पाहिलं तर आरक्षण ही फक्त एक संधी आहे.
लोक पण आरक्षण संपवण्याच्या मागे लागलेत, त्यापेक्षा जातीवाद संपवण्याच्या मागे लागलेत तर बरं होईल.
प्रॉब्लेम आरक्षणाचा नाहीच हो. काल वर्गाबाहेर बसून शिकणारा आज खुर्चीवर बसलाय, हेच त्यांना पावत नाही.
कुठं?
अगं तुला सांगायचंच राहिलं,
काय?
मी ना आई होणार आहे.
अरे वा, काय सांगतेस?
तेच, मी आता मॅटर्निटी लीव्ह घेणार आहे. May I come in sir?
Yes please.
मला मॅटर्निटी लीव्ह हवी आहे.
Oh, I see. Okay.
Thank you sir.
तुला माहितीये का समीक्षा, अमेरिकेसारख्या देशात मॅटर्निटी लीव्ह नव्हती. माझ्या माहितीप्रमाणे अमेरिकेने 1993 मध्ये Family and Medical Leave Act बनवला, पण बाबासाहेबांनी हे काम भारताला स्वातंत्र्य मिळण्याआधीच केले होते. सांगायचा मुद्दा असा की एवढे बलाढ्य देश असून सुद्धा जे अधिकार महिलांना नाही देऊ शकले तेच अधिकार संविधानामध्ये बाबासाहेबांनी दिले.
काय मग समीक्षा मॅडम, आता सुट्टीवर?
हो.
मग म्हणा एक वेळ thanks Babasaheb.
हे बघ.
हा, तुझ्यासारखीच आहे हा. हा कोण ग?
अगं हा माझा भाऊ आहे. पूनम, तुला सांगायचंच राहिलं. एकदा ना माझा भाऊ आला होता घरी, गावाकडची जमीन विकायची म्हणत होता आणि त्यासाठी माझी सही पण घेऊन गेला. आणि हा, तो हे पण म्हणाला, जमिनीचे जे काही पैसे येतील ते पैसे माझ्या मुलीच्या नावाने बँकेत जमा करेल. देवाच्या कृपेने सगळं चांगलं होतंय बघ पूनम.
अच्छा, वारसा हक्क.
हो, तो पण हेच म्हणत होता. म्हणजे काय ग नेमकं?
कायद्यानुसार वडिलांच्या संपत्तीमध्ये मुलाबरोबर मुलीला सुद्धा समान वाटा आहे. तुझ्या वडिलांची जी काही जमीन असेल त्यामध्ये तुम्हा दोघा भावंडाचा समान वाटा असणार आहे.
अच्छा.
आणि एवढंच नाही तर तुमच्या नवऱ्याच्या संपत्तीमध्ये सुद्धा तुम्हाला अर्धा वाटा आहे. म्हणूनच एक वेळ म्हणतो मॅडम, म्हणा thanks Babasaheb. काय मग मॅडम, जाणार आहात ना वोटिंगला?
माझं तर वोटिंग कार्ड पण नाही.
अगं माझं पण नाहीये.
तुम्ही तर मतदान करायला पाहिजे. ज्या मतदानाच्या अधिकारासाठी अमेरिका, युरोप, स्वित्झर्लंड आणि ब्रिटन या देशातील स्त्रियांना संघर्ष करावा लागला, तो अधिकार बाबासाहेबांनी भारतीय महिलांना संविधानामध्ये मिळवून दिला. त्या बाबतीत भारतीय महिलांचे भाग्यच म्हणावं लागेल.
म्हणून म्हणतो मॅडम, एक वेळ म्हणा thanks Babasaheb.
का ग, जेवण नाही करणार आज?
अगं माझा उपवास आहे आणि मी हाफ डे चालली आहे.
अच्छा,
बाय the madam, तुम्ही किती तास काम करता?
का?
नाही, सहजच विचारले. टायमिंगला घरी पोहोचत असाल ना?
हो, मी बरोबर 8:30ला येते आणि 5ला जाते.
हाफ अन our लंचसाठी सोडला तर 8 तास. नाही, कसं आहे ना, मी तुम्हाला सांगू इच्छितो, जे तुम्ही रोज 8 तास काम करता ना, ते केवळ आणि केवळ फक्त बाबासाहेबांमुळे. नाहीतर आधी लोक 12 तास काम करत होते. म्हणूनच म्हणतो, एक वेळ म्हणा thanks Babasaheb.
तुमच्या लोकांचा प्रॉब्लेम काय? आणि तू काय सारखं बाबासाहेब बाबासाहेब करतो? कोण बाबासाहेब? काय केलंय त्यांनी?
भारतात संविधान लिहिले.
संविधान काय फक्त बाबासाहेबांनी लिहिलंय का?
थांब समीक्षा, काय म्हणालीस? संविधान काय फक्त बाबासाहेबांनी लिहिलंय का?
त्यात काय वाईट बोलले मी?
तू वाचलंय का कधी संविधान?
मॅडम, तुमच्या माहितीसाठी सांगतो, संविधान सभेमध्ये मसुदा समितीवर 7 सदस्य नियुक्त केले गेले होते. त्यातील एक अमेरिकेला निघून गेला आणि त्यातील एकाचा मृत्यू झाला, एकाने राजीनामा दिला आणि काही लोकांची प्रकृती त्यांना साथ देत नव्हती. राज्याच्या राजकारणात काही लोक गुंतून पडले. त्यामुळे सर्व जबाबदारी ही फक्त बाबासाहेबांवर आली आणि त्यांनी ती योग्यरित्या पार पाडली.
इतिहासाची पाने चाळून पाहिल्या तर एक लक्षात येते, जाचक रूढी परंपरा यापासून स्त्रियांची सुटका व्हावी म्हणून अपार कष्ट करून हिंदू कोड बिल बनवणारे फक्त आणि फक्त बाबासाहेब होते.
आणि कधी वेळ मिळाला तर हिंदू कोड बिल सर्च करून बघा.
त्याच हिंदू कोड बिलला विरोध करणारे येथील प्रतिगामी विचारांचे हिंदू सभासद होते, हे माहितीये तुला?
चल बाय.
एवढंच नाही, हिंदू कोड बिल पास न झाल्यामुळे मंत्रिपदाचा राजीनामा देणारे एकमेव नेता माझा बाप भीमराव रामजी आंबेडकर. अगं, सत्तेपेक्षा महिलांना हक्क मिळणे हे त्यांना जास्त महत्वाचे वाटत होते. महिलांना हक्क मिळावे म्हणून अतोनात प्रयत्न करणाऱ्या बाबासाहेबांचा एवढा तिरस्कार. पण एक लक्षात ठेव, he is the social reformer, he is the legal scholar, he is the symbol of knowledge, he is the architect of our Indian constitution. We are because he was.
तरी तुम्ही बाबासाहेबांना मानत नाही, हाच तर मोठा प्रॉब्लेम आहे. नाही समजणार.
कसे समजणार? त्यांनी कधी वाचलेच नाही ना. जेव्हा एखादी स्त्री असं म्हणते ना की बाबासाहेबांनी काय केलं, तर अक्षरशः काळजाला जखम होते रे प्रतीक. आज आपल्या देशात स्त्री शिक्षण घेऊ शकते, कोणामुळे? तर बाबासाहेबांमुळे. आजची स्त्री व्यवसाय करू शकते, आजची स्त्री सर्व क्षेत्रात कार्यरत आहे, कोणामुळे? तर बाबासाहेबांमुळे. वर्षानुवर्ष चालत आलेल्या रूढी परंपरा, बालविवाह, सतीप्रथा, चूल आणि मूल हे सर्व आता बंद आहे.
किती भीमाच्या सांगावा मोहरला.
तुला तुझा साथीदार निवडण्याचा अधिकार आहे की?
त्यान समाज सुधारला आणि त्यान जमा.
जी स्त्री घराच्या बाहेर सुद्धा पडू शकत नव्हती ती आज विमानाने फॉरेनला जाऊ शकते.
किती भीमाच्या सांगाव्या कथा, त्यान समाज सुधारला. किती.
मला नाही माहिती देव आहेत की नाही, पण मी आज जी काही आहे ती फक्त तुमच्यामुळे आहे.
प्रतीक, बाबासाहेब समजायला वेळ लागतो, पण बाबासाहेब जेव्हा समजतात ना तेव्हा मात्र वेळ लागतो. <laughs>
हो, बरोबर आहे.
जय भीम सर. एकच मिनिट, आलेच.
प्रत्येक स्त्रियांनी बाबासाहेबांचे पुस्तक एकदा तरी वाचायला पाहिजे.
अरे प्रतीक, मुळात सर्व महिलांना हिंदू कोड बिल बद्दल माहिती द्यायला हवी. आज महिलांना त्यांचे अधिकार काय आहेत याची जाणीव करून देणे हे खूप महत्वाचे आहे. हिंदू कोड बिलासाठी बाबासाहेबांनी किती कष्ट घेतले हे सुद्धा या महिलांना माहीत असणं गरजेचे आहे.
ठेवते.
आज माझी मैत्रीण आमदार झाली. ती सगळ्यांना thanks म्हणत होती, जनतेला, कार्यकर्त्यांना, देवाला, तिच्या नवऱ्याला. मग मी तिला म्हणाले, एकदा म्हण thanks Babasaheb.
प्रतीक, बघ तुझाच डायलॉग मारत आहे.
हो, बघा ना, माझा डायलॉग आहे. <laughs>
भीमराव माणसाला माणूस करून गेला, भीमराव माणसाला माणूस करून गेला.